तरुणाच्या त्रासाला कंटाळून शाळकरी मुलीने स्वतःचं आयुष्य संपल्याची धक्कादायक घटना बारामतीमध्ये घडली आहे. तू माझ्याशी लग्न केलं नाहीस तर तुझ्या आईवडिलांचे मुंडके उडवीन अशी धमकी दिल्याने बारामतीच्या कोऱ्हाळे खुर्द गावातील मुलीने टोकाचं पाऊल उचललंय. 15 वर्षांच्या या मुलीने नुकतीच 10वीची परीक्षाही दिली होती. गावातीलच आरोपी विशाल दत्तात्रय गावडे आणि त्याचे साथीदार प्रवीण नामदेव गावडे, शुभम सतीश गावडे आणि सुनील हनुमंत खोबणे हे मागच्या काही महिन्यांपासून अल्पवयीन मुलीचा पाठलाग करून तिला मानसिक त्रास देत होते, तसंच मेसेज करून धमक्याही देत होते. पोलिसांनी आरोपी विशाल गावडे याला अटक केली आहे. या प्रकरणी पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड करतायत.
अशा पेटीच्या ठिकाणी तुम्ही तुमची नाव गोपनीय ठेवून तुम्हाला होऊ घातलेला त्रास तुम्ही त्यामध्ये आमच्यासमोर सांगू शकता. त्याच्यावर आमची शक्ती म्हणजे टीम तात्काळ कारवाई करून अशा प्रकारे कोणत्याही आरोपींना सोडलं जाणार नाही याची काळजी बारामती पोलीस घेणार आहे. आरोपीला आता तात्काळ कोर्टात आम्ही हजर करत आहोत. हजर केल्यानंतर PCR घेऊन पुढील तपास या गुन्ह्याचा या अनुषंगाने आम्ही करणार आहोत.
मी त्याबद्दल माहिती घेतो आणि नक्की काय त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी आहे, काय वस्तुस्थिती आहे, त्याच्या खोलात जाऊन मुलांनी मुलींनी पण लगेच इतका छोट्या छोट्या गोष्टीच्या करता मनाला लावून घेऊ नये आणि आत्महत्येपर्यंतचं पाऊल उचलू नये. कारण शेवटी ज्या आई वडिलांनी त्या मुलाबाळांना वाढवलेलं असतं, शिक्षण दिलेलं असतं, संस्कार केलेले असतात, त्या आई वडिलांना काय वेदना होत असतात हे ज्या त्या आई वडिलांनाच माहिती.
हो, ही माहिती माझ्याकडेही आज आलेली आहे. आम्ही आणखीन माहिती घेतोय त्याची. या महिलांवर ज्या होणारे अत्याचार आहेत त्याच्यात प्रचंड वाढ होते आणि मला असं वाटतं, मी अनेक वेळा माननीय गृहमंत्र्यांना विनंतीही केली आहे की एक ऑल पार्टी मीटिंग बोलवा आणि राजकारण बाजूला ठेवून आपण महाराष्ट्राच्या हितासाठी ज्या काही गोष्टी आहेत ह्याच्यावर एक समाज म्हणून आपण चर्चा केली पाहिजे. ही वारंवार मागणी मी सरकारकडे केलेली आहे.